गत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काही दिवसांपूर्वी सुप्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन झालं. डॉक्टर नारळीकर यांनी खगोलशास्त्राच्या क्षेत्रामध्ये सापेक्षतावाद, त्याचप्रमाणे गुरुत्वाकर्षण, कृष्णविवर या संदर्भात महत्त्वाचं संशोधन केलं आणि त्यासाठी त्यांना अतिशय प्रतिष्ठित असे पुरस्कार देखील मिळाले. आपल्या या संशोधन कार्याबरोबरच डॉक्टर नारळीकरांनी मराठी विज्ञान कथेचं एक नवीन दालन सुरू केलं. त्यांनी लिहिलेल्या विज्ञानविषयक कथा कादंबऱ्यांनी सर्वसामान्य माणसांना विज्ञानाची ओळख झाली. अशा या महान शास्त्रज्ञाच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी आणि त्याच्या व्यक्तिमत्वाच्या आठवणी जागवण्यासाठी आज आपण दोन मान्यवरांना स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. पहिले आहेत ते संशोधक आणि विज्ञान लेखक डॉक्टर बाळ फोंडके आणि दुसरे आहेत अ पा देशपांडे, Marathi Vidnyan Parishad चे कार्यवाह, हे देखील विज्ञान लेखक आहेत. आणि दोघांना डॉक्टर नारळीकर यांचा खूप जवळून सहवास लाभलेला आहे. मला देशपांडे, तुम्ही पहिल्यांदा सांगा, डॉक्टर नारळीकर यांचे वडील विष्णुपंत नारळीकर हे गणितज्ञ होते आणि हा वारसा त्यांना घरातून मिळालेला होता. तर एकूणच ही जी संपूर्ण कुटुंब आहे त्याच्या या वैज्ञानिक वारशाविषयी काय सांगाल?
वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे केम्ब्रिजला जाऊन रँगलर झाले ते आणि त्या सुमाराला बनारसला बनारस हिंदू विश्वविद्यालय सुरू झालं. त्याचे संस्थापक मदन मोहन मालवीय यांचं लक्ष अशा हुशार प्राध्यापकांसाठी असायचं आणि त्यांनी विष्णुपंतांना तुम्ही इथं यावं सांगितलं.
हं.
वस्तुतः विष्णुपंत कोल्हापूर संस्थांची शिष्यवृत्ती घेऊन तिथं गेले ते आणि तीन वर्ष कोल्हापुरात काम करीन असा तो करार होता.
हं. हं.
त्याच्यासाठी मग त्या कोल्हापूरच्या महाराजांना मदन मोहन मालवीयांनी काही पैसे देऊन तो करार मोडून घेतला आणि विष्णुपंत तिथं आले.
हं.
बनारसला नारळीकरांचं सगळं शिक्षण झालं, परंतु त्यांनी स्फूर्ती वडिलांपासून घेतल्यामुळे तेही केम्ब्रिजला गेले आणि रँगलर झाले. त्यांना टायसन पुरस्कार मिळाला जयंतरावांना आणि तोच पुरस्कार तीस वर्षापूर्वी त्यांच्या वडिलांना विष्णुपंतांनाही मिळालेला होता. दुसरी गोष्ट अशी की जयंतरावांचे मामा मोरेश्वर हुजूर बाजार हे त्याच वेळेला एम एस सी करण्यासाठी बनारसला आलेले होते, नारळीकरांच्या घरात राहत होते.
हं.
ते त्या घरामध्ये एक बोर्ड होता, त्या बोर्डावरती problem for J V N असं एक वरती टायटल देऊन खाली ते एक एक प्रॉब्लेम द्यायचे आणि तो सोडवल्याशिवाय पुढचा प्रॉब्लेम देणार नाही, हा पुसला जाणार नाही. आणि अशा पद्धतीने गणितं सोडवण्याची एक सवय जयंतराव नारळीकरांना पडली. हे जे सगळे संस्कार त्यांच्यावरती होते त्याच्यामुळे मग त्यांचं गणित आणि त्याच्या पुढे खगोल भौतिकीकडं लक्ष गेलं.
हं. डॉक्टर फोंडके, मला सांगा की त्यांनी जे अनेक संशोधन कार्य वेगवेगळ्या प्रकारचे केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये केम्ब्रिजमध्ये ते असताना एकोणीसशे चौसष्ट साली फ्रेड हॉयल या संशोधकांबरोबर ब्रह्मांडाच्या उत्पत्ती संदर्भात त्यांनी काही सिद्धांत मांडले, तर ते काय होते सोप्या शब्दात आमच्या प्रेक्षकांना?
पहिली गोष्ट, ते एकोणीसशे चौसष्ट नाही, एकोणीसशे साठ साली झालं होतं, कारण एकोणीसशे बासष्टला ते इथे आले होते त्यांच्या त्या सिद्धांतावर व्याख्यान देण्यासाठी टाटा फंडामेंटल रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये, आणि तिथे त्यांनी अतिशय सुबोधपणे त्या आपल्या संशोधनाविषयी सांगितलं होतं.
ओके. हं. हं.
त्यांनी केलेल्या संशोधनाचं एक मर्म जर सांगायचं झालं तर ते असं की ज्या प्रस्थापित सिद्धांत होते त्या सिद्धांतांना विरोध करणारा दुसरा सिद्धांत मांडण्याचं धारिष्ट्य त्यांनी आणि फ्रेड हॉईलने दाखवलं.
हं.
कारण त्यांचा जो ब्रह्मांडाच्या उत्पत्तीविषयीचा स्थिरस्थिती सिद्धांत आहे, स्टेडी स्टेट थिअरी, हा त्यावेळेला प्रचलित झालेल्या त्याच्या आधीच्या बिग बँग थिअरी याच्या विरोधात होता.
हं.
बिग बँग थिअरीचं म्हणणं असं होतं की एकेकाळी शून्यवत असलेलं होतं विश्व, त्याचा एक महाविस्फोट झाला आणि त्यातून मग हे पुढचं सगळं विश्व साकारलं गेलं.
हं.
म्हणजे पूर्वी काही नव्हतं आणि त्यातूनही साकारलं गेलं. स्थिरस्थिती सिद्धांताचा पाया असा होता की नाही, हे विश्व आहे तसंच होतं, सतत ते होतं, ते प्रसरण आणि आकुंचन पावतं, पण सुरुवातीपासून तसंच होतं.
बरोबर.
हा वेगळा सिद्धांत होता.
हं.
अर्थात त्यानंतर प्रयोगातून जे काही पुरावे मिळाले ते बिग बँग थेअरीला त्याची पुष्टी करणारे होते, त्यामुळे स्थिर स्थिरस्थिती सिद्धांत थोडा मागे पडला.
त्या प्रायोगिकच्या निष्कर्षांना अनुरूप असा काही बदल स्थिरस्थिती सिद्धांतामध्ये करण्याचे प्रयत्न यांनी केले, परंतु तेवढे फलद्रूप झाले नाही.
अच्छा.
दुसरा जो त्यांचा महत्त्वाचं कार्य होतं ते गुरुत्वाकर्षणाविषयीचं. गुरुत्वाकर्षणाची म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा शोध जरी न्यूटन लावला होता तर ते का आहे, त्याचं स्वरूप काय आहे हे त्यांनी विशद केलं नव्हतं.
हं.
ते प्रथम आईन्स्टाईननी केलं आपल्या सापेक्षतावादाच्या सिद्धांतानुसार. त्यात त्यांनी सांगितलं की हे विश्व जे आहे ते असं वक्राकार आहे आणि ते त्याचं जर एक समजा आपण वस्त्र असं पसरलेलं असेल वक्राकार, त्याच्यावर गोळा ठेवला तर तिथे खळगा पडतो, मग त्या खळग्याकडे इतर गोष्टी आकर्षित होतात आपोआप खळग्यावर उतारावर झाल्यामुळे, ते गुरुत्वाकर्षण.
हं.
म्हणजे गुरुत्वाकर्षण हा विश्वाच्या वक्रतेचा परिणाम आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याला छेद देणारं स्पष्टीकरण नारळीकरांनी दिलं. तेव्हा हे जे त्यांचे सिद्धांत आहेत त्यातून यावेळच्या कोणी केलेला आहे किंवा कोणत्या दिग्गजांनी तो पहिला सिद्धांत मांडलेला आहे याचा विचार न करता वेगळा विचार करून वेगळा सिद्धांत मांडण्याचं धारिष्ट्य त्यांनी दाखवलं होतं.
इतकं महत्त्वाचं संशोधन त्यांनी तिथे केलेलं आहे. तर सर्वसाधारणपणे असं पाहिलं जातं की एकदा इंग्लंड अमेरिकेत गेल्यावर तिथे संशोधन कार्यामध्ये एवढी जागतिक कीर्ती मिळाल्यानंतर आणि संशोधनाचे वेगवेगळे वाटा आहेत तिथे, तर ते सगळं सोडून नारळीकर भारतात आले, तर या पाठीमागं काय विचार होता?
दोन कारणं होती. एक, इंदिरा गांधींचं लक्ष असं होतं की आपले जे जे कोणी लोकं आहेत, स्त्री असो पुरुष असो, परदेशामध्ये विविध विषयामध्ये चांगलं काम करतायत, त्यांनी परत भारतात येऊन भारताला मोठं केलं पाहिजे. त्यामध्ये त्यांनी अनेक लोकांना बोलवलं. त्याच्यामध्ये माशेलकर आले, त्याच्यामध्ये नारळीकर आले, त्याच्यामध्ये गोवारीकर आले, फोंडकेसुद्धा त्या सुमाराला त्या तिथं होते. असे सगळे लोक आले. दुसरं कौटुंबिक कारण होतं, त्यांचे वडील नुकते निवृत्त झालेले होते आणि वडिलांच्या वृद्धापकाळी आपण त्यांच्याबरोबर असलं पाहिजे ही एक भावना त्याच्यामध्ये होती. या दोन कारणासाठी जयंतराव एकोणीसशे बहात्तर साली परत आले आणि Tata Institute of Fundamental Research उर्फ टी I F R इथं ते प्राध्यापक म्हणून काम करू लागले.
शिवाय त्यावेळची परिस्थिती अशी होती की आज जे परदेशाविषयीचं विशेषतः अमेरिका किंवा युरोपमधल्या संस्थांचं आकर्षण होतं ते त्यावेळेला तेवढं नव्हतं.
आकर्षण
त्यामुळे सगळी मंडळी परत आली. त्यांनी ना नावं घेतली, नारळीकर आले, माशेलकर आले, गोवारीकर आले. त्याच्यापूर्वी डॉक्टर भाभांनी अनेकांना इथं परत आणलं, एम जी के मेननपासून सुरुवात करून स्वतः भाभा परत आले इथे. आणि त्या त्यांना त्या त्यावेळेला तिथं राहिले असते तर कदाचित नोबेल पुरस्कारही प्राप्त झाला असता. परंतु ते आकर्षण न करता इथे आपण संस्था निर्माण करावी, या देशासाठी काहीतरी करावं, या प्रेरणेनं ही मंडळी परत आली.
ही सगळी मंडळी नाही. आता तुम्ही मगाशी उल्लेख केला नोबेल पुरस्काराचा, तर एवढी सगळी दिग्गज माणसं आपल्या भारतामध्ये आहेत, आणि आपल्या इथं त्यांनी खरंच महत्त्वाचं संशोधन केलं आहे. तर असं असूनही आपल्याला नोबेल पुरस्कार मिळाला नाही याची चर्चा अधूनमधून होत असते, त्या संदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
त्याचं का त्या त्याचं कारण मी सांगतो की ही सगळी माणसं स्वतःला नेहरूवियन असं म्हणायची आणि आपण संस्था निर्माण केल्या तर आपल्या पुढच्या पिढ्या शिकतील आणि हा देश मोठा होईल ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. त्यामुळे भाभा आले, मग या इथं B R C T I F R या संस्था सुरू झाल्या. पी एम भार्गव आले, त्यांनी म हैदराबादमध्ये सी सी एम बी संस्था सुरू केली. उदगावकरांनी या इथे होमी भाभा विज्ञान शिक्षण संस्था किंवा भुवनेश्वरला संस्था निर्माण केली. अशा ह्या लोकांनी मोठ्या मोठ्या संस्था निर्माण करून पुढच्या पिढ्यांच्या शिक्षणाची सोय केली आणि त्याचं फलित आपल्याला असं दिसतंय की अमेरिका धरून अनेक देश आपल्या इथल्या मुलांवरती अवलंबून आहेत आणि त्यांच्या देशाची प्रगती भारतीयांमुळे होती आहे.
विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
Rohan, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
कृषी दर्शन प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विज्ञानं जनहिताय.
डॉक्टर नारळीकरांनी इथं आल्यानंतर आयुका ह्या जागतिक दर्जाच्या संस्थेची स्थापना केली आणि अनेक मोठे मोठे खगोलशास्त्रज्ञ, अनेक पिढ्या घडवल्या असं म्हटलं तरी चालेल. तर या संस्थेच्या विषयी काय सांगाल किंवा हा विचार कसा आला की अशी संस्था असावी आपल्या भारतामध्ये?
एकोणीसशे सत्त्याऐंशी साली विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष प्रोफेसर यशपाल होते आणि यशपालांच्या मनामध्ये अशा वेगळ्या वेगळ्या विद्यापीठांचं एकत्रीकरण करून संस्था स्थापन कराव्यात अशी कल्पना होती आणि त्याच्यामधून खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकीशास्त्र ह्यामध्ये एखादी संस्था स्थापन करावी असं त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी नारळीकरांना विचारलं की तुम्ही ही संस्था सुरू कराल का?
हं. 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 हं.
त्याप्रमाणे नारळीकरांनी होकार दिला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ते पुण्यामध्ये आले. पुणे विद्यापीठाच्या आवारात त्यांना जागा मिळाली आणि त्याच्यानंतर पंधरा वर्ष ते या संस्थेचे संचालक राहिले, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार तीनपर्यंत.
हं.
आणि ह्या काळामध्ये ही संस्था जगन्मान्य झाली आणि जगामधले फार मोठे भौतिकशास्त्र, खगोलशास्त्रज्ञ, खगोल भौतिकीशास्त्रज्ञ त्यांना त्यांनी या इथं बोलवून पी एच डी करणाऱ्या मुलांना त्यांच्याबद्दलची, खगोलशास्त्राबद्दलची माहिती दिली.
हो.
त्याच्यामध्ये कोण आलं नाही, मार्गारेट बर्बीज आल्या, जेफ्री बर्बीज आले, पेनरोज आले, फ्रेड हॉईल आले, चंद्रशेखर सुब्रमण्यम आले, अशी अनेक माणसं त्यावेळेला त्यांनी बोलवली, त्यांची भाषणं या इथं घडवली, त्यांनी त्यांना शिक्षण दिलं आणि त्याच्यामधून संशोधकांच्या पिढ्या निर्माण झाल्या.
हं. हं. हं.
नुक दोन हजार सोळा साली गुरुत्वाकर्षणाच्या संदर्भामध्ये गुरुत्वीय लहरी याचं मोठं संशोधन झालं आणि त्याच्यामध्ये खग आयुकामधले शास्त्रज्ञ संजय धुरंधर यांचा फार मोठा सहभाग होता.
हं. हं.
असे अनेक क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये आयुकातल्या संशोधकांनी भाग घेतलेला आहे आणि ही संस्था त्यातून मोठी झाली आहे.
हं, हं.
म्हणजे एवढंच नाही, त्यांचा जो आठ कलमी कार्यक्रम आहे त्या शेवटचं कलम असं आहे की त्याच्यामधून विज्ञान प्रसार करणं हा भाग आहे आणि हा आणि त्यामुळे दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो राष्ट्रीय विज्ञान दिन आहे त्यावेळेला अनेक संशोधकांची भाषणं होतात, पुण्यातल्या अनेक शाळा त्या तिथे येऊन भेटी देतात, तिथल्या उपकरणांवरती ते काम करतात आणि शिवाय त्यांनी अरविंद गुप्तांना बोलून त्या तिथे टाकाऊ वस्तूपासून वैज्ञानिक उपकरणं कशी बनवता येतील त्याचं एक केंद्र सुरू केलं.
हं. तो मेन मुख्य हेतू होता. हं.
त्याला सुनीताबाई देशपांडे यांनी पु ल देशपांडेंच्या नावाने देणगी दिली आणि नारळीकरांची भाषेबद्दलची संवेदना लक्षात घ्या, त्या केंद्राला त्यांनी पुलस्त्य असं नाव दिलं की ज्याच्यामध्ये पुलंचं नाव पण आलं आणि पुलस्त्य हा सप्तर्षीमधल्या एका ताऱ्याचं नाव आहे.
हो. हं. वाह! हं. हो का? अच्छा. आयुकाचं मगाशी आपण उल्लेख केलात, तर त्याच्यामध्ये त्यांनी इंग्लंडमधनं न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा शोध ज्या सफरचंदाच्या झाडाखाली लागला असं म्हणतात, तर त्या झाडाची फांदी आणून लावलेली होती. तर या संदर्भात काय आठवणी आहेत तुमच्या?
मुळामध्ये असं आहे की ते जे झाड होतं ते झाड हळूहळू कालमानाप्रमाणे नष्ट व्हायला लागलं, पण त्याच्यापूर्वी त्याच्या फांद्या घेऊन किंवा त्याची मुळं घेऊन अनेक ठिकाणी त्याचे वंशज निर्माण झाले. आणि हे जेव्हा जयंतरावांनी ऐकलं त्यावेळेला पुण्यामध्ये त्यांनी ते मागवण्यासाठी म्हणून त्यांचे गुरु फ्रेड हॉईल त्या सुमाराला पुण्याला येणार होते, त्यांना विनंती केली आणि त्यांनी त्याच्या दोन फांद्या आणल्या आणि त्या पुण्यात लावल्या. पुण्यामधले शेतीशास्त्रज्ञ म्हणले पुण्याच्या हवामानामध्ये सफरचंद होणार नाहीत.
हं.
नारळीकर म्हणले लावून बघू आपण. आणि त्याप्रमाणे त्यांनी आईन्स्टाईन आणि न्यूटनचे जे पुतळे आहेत आयुकामध्ये, तिथे न्यूटनच्या पुतळ्यापाशी त्यांनी लावलं.
ते झाड लावलं.
वरती वडाचं झाड आहे आणि खाली त्यांनी ते सफरचंदाचं लावलं, ते जगलं नाही.
हं. हं.
परत एकदा त्यांनी ते मागवलं आणि ते लावलं, ते मात्र जगलं. आणि लोकं म्हणतात की वडाच्या झाडाखाली सफरचंद म्हणजे वडाला सफरचंद आली की काय, तर ते सफरचंदाला फळं आली आणि त्या फळाचे लहान तुकडे करून त्यांनी त्यांच्या कॅन्टीनमध्ये ठेवले आणि प्रत्येकाला त्यांनी त्या सफरचंदाचे दिलं.
त्याला भरपूर फळं आली.
आज दुर्दैवाने मात्र ते सफरचंदाचं झाड आता जिवंत नाही आहे, परंतु हा प्रयोग त्यांनी यशस्वीपणे करून दाखवला.
नाही आहे असं, बरोबर. नाही, पण एक एक माणूस म्हणून भावनिक त्यांची किती दृष्टी होती त्याच्यामध्ये हे याच्यातून दिसतं. फोंडके सर, विज्ञान कथेचं दालन हे डॉक्टर नारळीकरांच्या विज्ञान कथांपासून सुरू झालं असं मानण्यात येतं. अतिशय वेगळ्या पद्धतीच्या लोकांना सहज सोप्या साध्या भाषेमध्ये समजतील अशा त्यांच्या कथा आहेत. कृष्णविवर ही त्यांची पहिली कथा Marathi Vidnyan Parishad ेच्या पत्रिकेमध्ये प्रसिद्ध झाली. तर त्यांच्या या कथा कादंबऱ्याविषयी काय सांगाल तुम्ही?
विज्ञान कथा हा विज्ञान प्रसाराचा एक चांगला मार्ग आहे असं त्यांचं मत होतं आणि एका अर्थी ते खरंही आहे.
हं.
आपल्याला गोष्टी ऐकायला आवडतात, इतिहास नुसता वाचायला आवडत नाही, पण ऐतिहासिक कथा आपण वाचतो.
हं. बरोबर.
तर त्या दृष्टिकोनातून विज्ञान कथा हाही एक चांगला मार्ग आहे अशी त्यांची भावना होती.
हं.
आणि विशेषतः त्यांचे गुरु फ्रेड हॉईल हेही विज्ञान कथाकार होते.
हं.
त्यांनी चांगल्या विज्ञान कथा लिहिल्या. ब्लॅक क्लाउड ही त्यांची फार गाजलेली विज्ञान कथा आहे.
हं.
तर त्यामुळे ती प्रेरणा घेऊन त्यांनी ही विज्ञान कथा इथे रुजवण्याचा प्रयत्न सुरू केला.
हं.
त्याच्यापूर्वी विज्ञान कथा लिहिल्या जात नव्हत्या असं नाही, परंतु त्या केवळ एक बालवाङ्मय आहे किंवा अद्भुत कथा आहेत असं म्हणून लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं.
फॅन्टसीकडे वळणार जास्त. हं.
वाचकही नव्हते आणि त्यामुळे संपादक आणि प्रकाशकही नव्हते. तो प्रवाह मोडून आधुनिक मराठी विज्ञान कथेचं बीज त्यांनी रोवलं. कृष्णविवर ही त्यांची पहिली कथा. त्यांच्या कथेचं एक वैशिष्ट्य सांगता येईल आणि ते मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे की ते का मराठीत रुजलं, मराठीत त्यांना वाचकांचा, नंतर प्रकाशक आणि संपादकांचाही का एवढा प्रतिसाद मिळाला, याचं कारण म्हणजे त्या विज्ञानाच्या कथा नाहीत, त्या माणसाच्या कथा आहेत.
हं.
विज्ञानातील नवनवीन संशोधनाचा, निरनिराळ्या आविष्कारांचा मानवी जीवनावर वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक आणि मुख्य म्हणजे भावनिक जीवनावर काय परिणाम होतो याचं चित्रण करणाऱ्या त्या कथा आहेत.
हं.
कृष्णविवर, त्यामध्ये कृष्णविवरचा सिद्धांत आहे तो मूलभूत एक गाभा आहे त्याचा, परंतु त्यामुळे दोन मित्रांच्या आणि त्यांच्या कुटुंबांवर काय परिणाम होतात, त्यांच्या मैत्रीमध्ये काय बदल होतात याचं चित्रण करणारी ती कथा आहे, त्यामुळे ती अधिक भावली.
हो. हं. हं. बरोबर.
तसंच त्यानंतरची त्यांची जी एक कथा आहे फार गाजलेली, उजव्या सोंडेचा गणपती, त्यामध्ये असा भौतिकशास्त्रातला एक सिद्धांत घेतला होता की मूलभूत कण जे असतात आपले त्यांच्यावर संस्कार करून त्यांचा एक जर झोत निर्माण केला आपण तर त्या झोतात सापडलेल्या व्यक्तीचं त्याच्या आरशातल्या प्रतिबिंबात रूपांतर होतं.
हो. हं. हं.
म्हणजे डावऱ्याचा उजवा होतो, उजव्याचा डावरा होतो. हे सूत्र घेऊन त्यांनी निवृत्तीला आलेल्या एका उजव्या हातानं गोलंदाजी करणाऱ्या गोलंदाजाला एकदम तो डाव्या हाताने गोलंदाजी करायला लावतो आणि त्यामुळे प्रतिपक्षाची बंबेरी उडून एक महत्त्वाचा विजय तो मिळवून देतो आपल्या संघाला, याचं चित्रण केलं होतं.
हं, हं. हं.
म्हणजे ती माणसाची कथा होती, त्या गोलंदाजाची कथा होती. आणि एक मला सांगायला आता आवडेल आहे, कारण ती कथा वाचल्यानंतर मला भ जीवशास्त्रामधल्या अशाच एका प्रमेयाची आठवण झाली.
हं.
आपल्या प्रथिनांचे घटक जे असतात अमिनो आम्ल, त्यांचे दोन असे अवतार असतात, उजवा आणि डावा.
हं.
परंतु सगळ्या सजीवांच्या शरीरामध्ये फक्त डावाच अवतार वापरला जातो.
अच्छा.
तर मला अशी कल्पना सुचली की मग उजवा अवतार असलेला एखादा सजीव निर्माण झाला तर काय होईल, आणि त्यावर मी कथा लिहिली त्याच शीर्षकाची, उजव्या सोंडेचा गणपती.
हं. अच्छा. हं.
आणि मी जेव्हा सायन्स टुडेचा संपादक झालो आणि त्यावेळेला विज्ञान कथांना सायन्स टुडेमध्ये स्थान द्यायला सुरुवात केली, त्यावेळेला विज्ञान कथा मराठीशिवाय इतर तर कुठल्याही भाषेत फारशा लिहिल्या जात नव्हत्या.
हं.
त्यामुळे मराठीतल्या विज्ञान कथांचं भाषांतर करून त्या प्रकाशित करायला सुरुवात केली. पहिली कथा उजव्या सोंडेचा गणपती, नारळीकरांची.
हां, वाह! नाही, त्यानंतर त्यांची दुसऱ्या पुस्तकांचं आपल्याला उदाहरण यक्षाची अ, देणगी असेल किंवा आकाशाशी जडले नाते, अशा असंख्य कथा म्हणजे त्यांनी त्यांच्या साहित्यातून मांडलेल्या सगळ्या कल्पना ह्या भविष्यवेधी होत्या आणि त्या प्रत्यक्षात उतरल्यानंतर.
ते घडवू शकल्या भविष्यात.
विज्ञान कथा सगळ्यात भविष्यवेधीच असतात, त्या प्रत्यक्षात उतरतील असं नाही, त्या उतरल्या नाहीत म्हणून त्या विज्ञान कथेंचं मोल काही कमी होत नाही, परंतु यांचं वैशिष्ट्य असं की त्यामुळे मूल्यवर्धन झालं त्या प्रत्यक्ष झाल्यामुळे.
हो. हं. बरोबर.
एक गोष्ट मला मुद्दाम सांगायची की ह्या ज्या कथा आहेत म्हणजे दुर्गा भागवत, पु ल देशपांडे आणि पोभा भावे यांनी आपल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून नारळीकरांच्या कथांचा उल्लेख केला गौरवाने, आणि शिवाय असं सांगितलं की त्या निमित्ताने मराठी साहित्यामध्ये विज्ञान कथांचं एक स्वतंत्र दालन उघडलं गेलेलं आहे.
हं.
म्हणजे ही जी काही एक मोठी देणगी Marathi Vidnyan Parishad ने सुरू केलेल्या स्पर्धेमधून आणि नारळीकर, फोंडके, घाटे, लोंढे, जावडेकर या लोकांनी जे पुढे नेली ही ध्वजा, त्याच्यामधून हा एक नवीन प्रवाह मराठी साहित्यामध्ये सुरू झाला, याचा खास उल्लेख केला पाहिजे.
हं. हं. आणि त्याचं श्रेय नारळीकरांकडे जातं असं.
नारायण.
आणि त्याचं श्रेय त्यांना मिळालं अशा दृष्टीनं की साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं.
बरोबर. <chuckles> एक शेवटचा प्रश्न आता तुम्हाला विचारतो की वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला शास्त्रज्ञ होता, तर त्यांनी आयुष्यभर फलज्योतिष, कर्मकांड, अंधश्रद्धा वगैरे या सगळा विरोध केला, तर याबाबत त्यांचे काय विचार होते?
त्यांचा फलज्योतिषाला विरोध होता. त्यांनी काही या बाबतीत जाहीर विधाने केली होती. एवढंच नाही तर त्यांनी एक असा प्रयोगही केला की शंभर जणांच्या कुंडल्या त्यांनी या फलज्योतिषांकडे दिल्या. त्यात हुशारी मंडळी होती, मतिमंदही होती, मध्यमही होती. तर सांगितलं की या कुंडलीवरून तुम्ही भाकीत करा ही मंडळी कोण आहेत म्हणून. ते आव्हान कोणीही स्वीकारलं नाही. परंतु असा प्रयोग करून जाहीररित्या याला विरोध करून त्यांनी याला एक फार चांगलं नाव दिलं या अशा प्रकारच्या कल्पनांना, पुराणातील वांगी. पुराणातील वांगी आपल्याकडे एक शब्दप्रयोग आहे.
हो.
वांगीवर त्यांनी एक श्लोष श्लेष केला, वानगी.
वानगी हा शब्द आहे.
वानगी म्हणजे पुराणातले उल्लेख तुम्ही देताय त्याचा कितपत उपयोग आहे.
बरोबर.
विज्ञानं जनहिताय.
विज्ञानासाठी संपूर्ण आयुष्य तळमळीने कार्यरत असणारे ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर यांना Marathi Vidnyan Parishad एतर्फे भावपूर्ण आदरांजली.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विज्ञानं जनहिताय.
त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय विनम्रता होती. त्यांचा स्वभाव अतिशय शांत आणि एक रुजुता त्यांच्या बोलण्यामध्ये होती. तर याचा अनुभव आपल्याला आला असेल तर काय एकूणच म्हणजे लोक इतके प्रभावित व्हायचे त्यांच्या गुणांमुळं, तर तुम्हाला कसं काय?
मला मला एक वैयक्तिक अनुभव सांगतो. सायन्स टुडेमध्ये त्यांचे लेख यायचे.
हं.
तर सायन्स टुडे हे मासिक सर्वसामान्य वाचकांसाठी होतं, परंतु त्याच्यामध्ये अधिकृत माहिती मिळावी म्हणून आम्ही ख्यातनाम संशोधकांकडून लेख मागवत होतो.
हो.
नारळीकरांचे लेख यायचे. त्याच्यावर संपादकीय संस्कार केल्यानंतर त्याला मान्यता मिळवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, मी आणि माझे एक सहकारी. त्यावेळेला मी एक अतिशय नाज गावा नावाजलेला संशोधक आहे, या विषयातला तज्ज्ञ आहे, तुम्ही कोण मला विचारणार आहे, असं त्यांनी आम्हाला काही भाव दिला नाही.
असा अभिनिवेश नाही. हं.
समान पातळीवरनं त्यांनी आमच्याशी चर्चा केली. आम्ही मांडलेले मुद्दे समजावून घेतले, पटले तर स्वीकारले, नाही पटले तर का पटत नाही ते सांगून मग ते नाकारले.
मी मी दोन छोटी उदाहरणं देईन की जयंतरावांनी स्वतःच्या आयुष्यासाठी काही नियम केले ते ते असं की आपण कुठल्या उद्घाटन समारंभाला जायचं नाही किंवा स्वतःच्या पुस्तक प्रकाशन समारंभाला जायचं नाही.
हं.
तर एखाद्या सभेमध्ये सभा झाल्यावरती मुलं त्यांची सही मागायला यायचे, तेव्हा ते म्हणायचे तुम्ही मला एक पोस्टकार्ड लिहा, त्याच्यात एक विज्ञानावरचा प्रश्न लिहा, मी त्याचं उत्तर देईन, त्याची त्याच्याखाली माझी सही तुम्हाला आपोआप मिळेल. ते प्रश्न Marathi Vidnyan Parishad एने त्यांच्याकडनं मागून घेतले आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्ही त्याचं एक पुस्तक तयार केलं पोस्टकार्डाद्वारे विज्ञान म्हणून.
हं.
आणि त्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम ठाण्यामध्ये आम्ही ठेवला. मनोहर जोशी मुख्यमंत्री नुकते झाले ते, त्यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन केलं.
हं.
आणि अन्य काही कामासाठी नारळीकर ठाण्यात आले असल्यामुळे त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला हजर होते.
हं.
त्यांना पुढे आहे असं बघून मनोहर जोशींनी त्यांना स्टेजवरती बोलवलं, ते आले स्वतःचा नियम मोडून आणि त्या कार्यक्रमात सहभागी झाले.
हं.
म्हणजे समोरच्या माणसाला सन्मान देण्याची जी त्यांची विनम्र वृत्ती होती ती वृत्ती ह्या निमित्ताने लक्षामध्ये आली.
हं. हो, हो.
तर मंडळी, असे हे महान शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर. जयंत नारळीकर हे एक मानवतावादी वैज्ञानिक म्हणूनच ओळखले जातील आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये विज्ञानाचं काय स्थान आहे हे त्यांनी आपल्या कार्यातून आणि लिखाणातून दाखवून दिलेलं आहे आणि त्यांच्या या स्मृती आपल्यापाशी कायम राहतील. आज तुम्ही दोघंजण आमच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि डॉक्टर नारळीकर यांच्या व्यक्तित्वाचे अनेक पदर उलगडून दाखवलेत, याबद्दल मी आपले आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका वेगळ्या विषयासह.
धन्यवाद.
तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.